नमस्कार, मी पूजा राठोड. Jayadri Maharashtra न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
स्त्री रूपातील श्री गणेशाचे होतंय जयाद्री पुरंदरमध्ये अद्भुत दर्शन. महाराष्ट्रात संस्कृतीच्या अनेक विविध शिल्पशृंखला आढळतात. प्राचीन काळापासून श्री मंगलमूर्ती गणेशाची मूर्ती स्वरूप पूजा केली जाते. आजही जुन्या प्राचीन मंदिर वास्तूमधून वैविध्यपूर्ण गणपती शिल्प मूर्ती स्वरूपात पाहायला मिळतात. त्यातली त्यात श्री गणपती स्त्रीरूप मातृका शिल्प हा गहन विषय फार क्वचित अशा मंदिरात आढळून येत असतो. असेच फार दुर्मिळ विनायकी असे स्त्री रूपातील गणेश दर्शन महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्याच्या जयाद्री खोऱ्यातील पुरंदरच्या भुलेश्वर महाशिवालयात होते. हे विशेष असून अनेक विनायकी रूपे भारताच्या ओरिसा, भुवनेश्वर, त्रिपुरा येथील चौसष्ट योनी मंदिरातही श्री गणेशाचे रूप दिसून येतात. भुलेश्वर हे देवदेवता आणि सांस्कृतिक शिल्प शैलीचे उत्तम स्थान असून कुंभ, कमळफुले, कीर्तिरूपे, मकर, पाने, फुले ते रामायण, महाभारत, देवदेवतांच्या सुरस अशा युद्धकथा कोरीव शिल्पपट्टी आढळून येतात. याशिवाय वन्यजीव, पर्यावरण, पक्ष्यांची देखणी रूपे कौशल्य पूर्ण शिल्पसमूह पाहण्यास मिळतात. अशाच या देखण्या शिल्पसंस्कृतीत दुर्मिळ तीन सप्तमातृकांच्या समूहात स्त्रीरूप गणेशाचे अद्भुत विनायकी स्वरूप दिसून येते. प्राचीन वाङ्मयात आणि स्कंदपुराणाच्या चौसष्ट योनीच्या यादीत या गणेशाचा वैनायकी म्हणून उल्लेख आढळून येतो. आत्ताच्या संभाजीनगर येथील वेरूळ कैलास लेणी शृंखलात आणि साताऱ्याच्या सह्याद्री रांगेतील देगाव पाटेश्वर डोंगराच्या शिवलिंग समूहात अशा प्रकारच्या गणेश प्रतिमा आढळून येतात. याशिवाय देवी सहस्त्रनामात विनायकी, लंबोदरी, गणेश्वरी अशा विविध विशेषणाने संबोधले गेले आहेत. गुप्त काळात प्रथम सप्तमातृका शिल्पाचा उगम झाला. मध्ययुगात शक शक्तिपूजन संप्रदायात वैनायकी पूजनाचे महत्त्व वाढले. वैनायकी शिल्प गजमुख, चतुर्भुज आणि गणपतीप्रमाणे आयुधा धारण केलेले आढळतात. तर भुलेश्वर येथील वैनायकी शिल्प पद्मासनात बसलेले असून सालंकृत आहेत. खाली मूषक ही वाहन आहे. वेरूळच्या लेणीप्रमाणे पूर्ण शिल्पपट्टिका नसून तीन सप्तमातृकांच्या शिल्पपट्टीत विनायकीचे शिल्प दर्शवते.
खरं तर भुलेश्वर शिल्प भग्न अवस्थेत आपले अस्तित्व टिकून असून हे मंदिर केवळ भक्त, भाविक, पर्यटकांचे केंद्रबिंदू नसून भारतीय आणि विदेशी शिल्प अभ्यासक विद्यार्थ्यांचे अध्ययन स्थळ आहे. भारतीय पुरातत्व विभागाने या परिसराचा इतिहासाच्या झरोक्यातून विकसित करीत संरक्षित स्मारक म्हणून घोषित केले आहे. प्रतिनिधी विजयकुमार हरिश्चंद्रे, Jayadri Maharashtra न्यूज, भुलेश्वर, पुरंदर.
मी सचिन पेशवे. आपल्या पुरंदर तालुक्यातील माळशिरस जवळील भुलेश्वर येथे अतिशय सुंदर असं शिव मंदिर आहे आणि या मंदिराचं शिल्प अतिशय उत्कृष्ट असं शिल्प आहे. हे शिल्प पाहत असताना असं लक्षात आलं की आज प्रथमच मी पाहिलं की विनायकी गणपती म्हणजे स्त्री रूपातला गणपती या ठिकाणी पाहायला मिळाला. असा हा दुर्मिळ गणपती पाहण्याचा योग आज आमचे मित्र.
जे दहा दिवसाचा उत्सव चालू आहे, त्यातल्या त्यात आपल्या पुण्यातले आणि महाराष्ट्रातले गणपती देखणीय असतात आणि त्यातल्या त्यात हे स्त्री रूपातलं जे गणपती आहे ते फार वेगळं आणि दुर्मिळ मूर्ती बघण्यासारखी आहे.
शिवाजी बर्दे. ह्याच परिसरामध्ये माझा जन्म झालेला आहे, माझं माहेर इकडचंच आहे. नेहमी लहानपणापासून आम्ही या मंदिराला येतो, दर्शन घेतो, पण कधी असं ऑब्झर्व केलं नाही, एकदम बारीक निरीक्षण. आणि आज ते सरांच्या माध्यमातून बारीक निरीक्षणाचा मौका मिळाला. तर खूप असं विनायकाची अप्रतिम अशी रेखीव दगडातली सुंदर नक्षीकाम असलेली विनायकी ही मूर्ती महाराष्ट्रात भुलेश्वर या मंदिरात पाहायला मिळाली आणि अत्यंत आनंद झाला. आणि आम्ही थांबून बराच वेळ या मूर्तीकडे ऑब्झर्वेशन करत राहिलो आणि अशा बऱ्याच दोन तीन ठिकाणी विनायकीच्या आम्हाला मूर्त्या छानपैकी, आणि आम्ही अजूनही पाहिलं गेलं नसतं अगर सरांनी त्याची इन्फॉर्मेशन.